नमस्कार पुणेकर, आज आपण आलेलो आहोत श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती इथे. आज आपण अ, बघताय भाविक भक्तांची गर्दी फार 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 फारच जास्त आहे आणि या गर्दीमध्ये कोण कुठे हरवलं, कोणाला कुठला त्रास झाला किंवा अ, कोणाला लवकर बाप्पाचं दर्शन घ्यायचंय, लहान लहान लेकरं आहेत, लोक प्रचंड गर्दीने अ, गणपती बाप्पाचं दर्शन घेत आहेत आणि अ, या गर्दीमध्ये आपणही आलेलो आहोत. तर अ, विचारूयात अ, इथल्या मित्रमंडळांपैकी किंवा ट्रस्टींपैकी अ, कोणी भेटतंय का ते पाहूयात आणि त्यांना विचारूयात की इथलं व्यवस्थापना कशी केलेली आहे. तुम्हाला सर्वात मोठं आव्हान काय वाटतं?
मी स्वतः सुवर्णयुग तरुण मंडळाचा संघटक आहे या ठिकाणी. ॲज अ मंगेश सूर्यवंशी. माझे मोठे बंधू हे ट्रस्टी आहेत, माझे वडील फाउंडर ट्रस्टी होते.
अच्छा.
ह्या ठिकाणी सर्वात इम्पॉर्टंट आम्ही भाविकाला त्याचं दर्शन कसं होईल, त्याला बाप्पाच्या दर्शनानंतर आनंद कसा मिळेल, त्याला बाप्पाचा प्रसाद कसा मिळेल, तो इथून आनंदी होऊन कसा बाहेर जाईल, ह्याची आम्ही जास्तीत जास्त काळजी घेतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी भाविकांची गर्दी कशी वाटते सर तुम्हाला?
भाविकांची गर्दी, भाविकांची भक्ती हे दिवसेंदिवस आपण पाहत आता असाल इथे वाढतच चालली आहे. आजही बघा लाखोंच्या संख्येने भाविक येत आहेत आणि दर्शनाची व्यवस्था ही अत्यंत आम्ही सुलभ आणि भाविकांना त्यांचं मन प्रसन्न होईल ह्या पद्धतीने केली आहे आणि ह्यासाठी आम्हाला पोलिसांचं प्रचंड मोठं सहकार्य लाभलेलं आहे. आपण पाहत असाल तर शनिवारवाड्यापासून भाविकांकरता वन वे केलेला आहे, ज्यामध्ये भाविक शनिवारवाड्यापासून पुढे लालमहालापर्यंत, लालमहालापासून दगडूशेठ बाप्पाच्या मंदिरापासून मग या भव्य मंडपात येतात आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन पावन होतात. लाखोंच्या भाविक लाखोंनी भाविक येतात. या भाविकांसाठी आम्ही पन्नास कोटीचा विमा उतरवला आहे.
क्या बात है,
हां, जेणेकरून भाविकांना कुठलाही काही एखाद्याला होऊ शकतो ना गर्दीत एखाद्याला सफोकेशनचा त्रास किंवा काही एखाद्याला शुगर असतं, बी पी असतं, हार्ट डिसीज असतात, यासाठी आम्ही त्याला काय चुकून झालं उत्सवाच्या दरम्यान तर त्याचा विमा उतरवला आहे. पन्नास कोटीचा आमचा भाविकांचा विमा उतर उतरलेला आहे सगळ्या भाविकांचा मिळून या ठिकाणी. या ठिकाणी भाविकांच्या सोयीकरता आम्ही अद्ययावत असं एक मेडिकल क्लिनिक उभं केलं आहे, मेडिकल शिबिर उभं केलं आहे, जे आपण बघत असाल तर मंदिराच्या बाजूला तीन I C U बेडसह आणि सहा रेग्युलर पेशंटच्या बेडसह ते I C U ते सज्ज आहे. आणि त्यामुळे भाविकाला एखाद्या कुठलाही काही छोटासा पण त्रास झाला तर त्याला इमिजिएटली मेडिकल सर्व्हिस मिळते आणि तो ठणठणीत बरा होऊन गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेऊन दर्शन घेऊन पुढे जातो.
नियोजनाचं तुम्ही बोलत असाल भाविकांच्या, तर वन वेमुळे भाविकाचं इथे बाप्पाच्या समोर दर्शन झालं तर आपण वाय टाईप हे मंडपाचं व्यवस्था केली आहे. भाविक दोन्ही साईडनी, गणपतीच्या उजव्या आणि डाव्या साईडनी एक्झिट होऊन बाहेर पडून परत बा त्यांच्या त्यांच्या दर्शन झाल्यावर मार्गाला लागू शकतात. या पद्धतीने इथलं नियोजन केलं आहे. नियोजनासाठी इथे जवळजवळ तीनशे कार्यकर्ते हे चोवीस तास त्यांचं डोळ्यात पाणी टाकून त्यांचं इथे सगळी व्यवस्था सोय पाहत असतात. यामध्ये पोलीसही मोठ्या संख्येने आहेत, आमचे सिक्युरिटी गार्ड मोठ्या संख्येने आहेत. अशा पद्धतीने त्यांना कुठलाही त्रास होणार नाही, त्यांची गैरसोय होणार नाही, या सगळ्याची काळजी घेऊन आम्ही भाविकांचं नियोजन करत असतो.
सर, बाहेर गावावरून जे आलेले भाविक भक्त आहेत यांनी कुठल्या पद्ध कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे?
भाविकांनी बाहेरचे जे स्पेशली गावातनं येतात त्यांनी त्यांच्या वस्तूंची, गर्दीमुळे त्यांच्या मुलाबाळांची, त्यांच्या दागदागिन्यांची या गोष्टींची काळजी घ्यावी. गर्दी प्रचंड असते आणि त्यांनी येताना थोडासा व्यवस्थित वेळ काढून यावं, कारण दगडूशेठ गणपती बाप्पांचं दर्शनासोबत भाविक पुण्यातला गणेशोत्सवासाठी पण बघायला यायला आलेले असतात सगळे बाहेरगावचे. त्यामुळे ते ते गणपती बाप्पा दगडूशेठच्या आमच्या दर्शनासोबत मानाचे पाच गणपती, पुण्यातील इतर काही गणपती यांचं दर्शन घेऊन जात असतात. उत्सवात आनंद घेताना त्यांनी आपल्या परिवाराची काळजी घेतली पाहिजे असं मी या ठिकाणी नक्की सांगू इच्छितो.
आणि आधीच्या काळातला गणेश उत्सव आणि आत्ताच्या काळातला गणेश उत्सवामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतोय?
आधीच्या काळातल्या गणेशोत्सवामध्ये डिजिटल टेक्नॉलॉजी नव्हती. आज ह्या गणेशोत्सवाचं लाईव्ह दर्शन हे ज्यांना इथे येणं शक्य नसतं ते भाविक घर बसल्या घेऊ शकतात. त्यासाठी आमची अद्ययावत अशी वेबसाईट आहे. तुम्हाला मी सांगू इच्छितो, इथे अमेरिकेपासून जर्मन, युरोप, फुकेत म्हणजे थायलंड अशा अनेक देशातले भाविक रोज लाईव्ह दर्शन आणि आवर्जून आमची लाईव्ह आरती जेव्हा सुरू होते ती पाहत असतात आणि त्या माध्यमातून दर्शन घेता घेत असतात. हा खूप मोठा फरक आहे जुन्या काळातला आणि आत्ताच्या काळातला.
येस
आत्ताच्या डिजिटल युगामध्ये तरुण वर्गही खूप मोठ्या संख्येने येतो आणि खूप मनोभावे तो गणपतीचं दर्शन घेत असतो. मला फार कौतुक वाटतं, हा जो ॲड ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी मला आत्ताचा तरुण वर्ग आहे ज्याच्या हातात प्रत्येकाच्या अँड्रॉइड आहे, ॲपल्सचे फोन्स आहेत, मोठ्या मोठ्या टेक्नॉलॉजी असलेले लॅपटॉप्स आहेत, हे सगळं तो त्याचं काम वगैरे करून तो तेवढाच भक्तीलाही त्या जॉईंट आहे या बाप्पाच्या, ह्याचं मला कौतुक आहे.
येस सर, धन्यवाद सर.
धन्यवाद. जय गणेश, गणपती बाप्पा मोरया.